नाशिकच्या कारागृहात कैद्यांची गांजा पार्टी, फोटो व व्हिडिओ व्हायरल. नाशिकच्या कारागृहात कैदी गांजा व इतर अंमली पदार्थांचे सेवन करत असल्याचे फोटो व व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.
घरी.
वापस कर, बंद करून चालू कर.
हा, चल थोडा तो.
ते खाली होऊन जाईल.
माझ्या याच्यावर पाठवशाल का?
मग
हा, दाखवा मला पण द्या एक करायला तो लगेच सेंड करून टाकल मी तो.
दे रे बाबा.
खाली टाक.
माझी बी चालू असेल.
म्हणजे काय चिलमी वाढलेलं का रे हे?
लय बिडी झाली त्यात.
इकडे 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 बघायचं, इकडे, हा इकडे.
कारागृह प्रशासनाकडून याबाबत तपास केला जात आहे. नाशिकमध्ये वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी नाशिक पोलिसांनी सुरू केलेली कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम राज्यभरात चर्चेत आहे.
यापुढे आम्ही चूक करणार नाही. नाशिक जिल्हा फक्त कायद्याचा बालेकिल्ला.
पोलिसांच्या धाकाने एकीकडे अनेक गुन्हेगार बिळात लपून बसले आहेत, तर दुसरीकडे नाशिक कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांकडून कायदा धाब्यावर बसवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृहात कैद्यांकडून गांजासह अंमली पदार्थाचे सेवन करतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. व्हिडिओत दिसणाऱ्या कैद्यांवर मकोका व खुनासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. कारागृहात कैद्यांना मोबाईल फोन कसा उपलब्ध झाला व गांजा व तो पिण्याचे साहित्य कारागृहात कसे पोहोचले असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकारामुळे नाशिक कारागृह पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले असून कारागृहाच्या सुरक्षेवर आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. यावर कारागृह अधीक्षकांनी मात्र हे व्हिडिओ जुने असल्याचा दावा केला आहे. गेल्या काही वर्षांपासून कैद्यांसाठी सकारात्मक उपक्रम राबवले जात आहेत, हे पाहून काही आत्मसंतुष्ट व्यक्तींनी जुन्या क्लिप्स मुद्दामून व्हायरल केल्याचे कारागृह अधीक्षकांचे म्हणणे आहे. दरम्यान हे फोटो आणि व्हिडिओ नेमकं केव्हाचे आहेत, हे व्हिडिओ जुने म्हणजे नाशिक मध्यवर्ती कारागृहात अशा पार्ट्या रोज होत असतील का, असा प्रश्न निर्माण होतो. काही कैदी सुट्टीवरून पुन्हा कारागृहात परत येताना तंबाखू आणि ड्रग्जसारखे पदार्थ प्लास्टिकमध्ये लपवून कारागृहात आणतात. मातीची चिलीम वापरून हे पदार्थ सेवन केले जातात. इतकेच नव्हे तर चार्जिंगसाठी मोबाईल कसा वापरला जातो, त्यामागे कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे का, या संदर्भात CCTV footage तपासले जाणार आहे. त्याबाबत चौकशी करण्यात येत असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. कारागृहातील शिपायावरच हल्ला केला. धक्कादायक म्हणजे मंगळवारी तर एका कैद्याने कारागृहातील शिपायावरच हल्ला केला. बंदिवान बिलाल अली हुसेन शेख याने कारागृहातील शिपाई भाईदास भोई यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक मध्यवर्ती कारागृहात अशा प्रकारे कैद्यांकडून नियमांचा भंग करण्याचा प्रकार काही पहिल्यांदाच घडलेला नाही. यापूर्वीही कैद्यांकडून कारागृहात मोबाईल वापराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. 2016मध्ये काही कैद्यांकडे मोबाईल आढळून आले होते. त्यावेळी 3 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती.